माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे चौदा पंधरा मागण्या आहेत तर तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे आठ दहा मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे याकरतासुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांनाही हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धनदांडग्याला दिली द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
मला वाटते त्या त्यांच्या आखरी आम्ही काही मागण्या आमच्यासाठी करतोय, प्रहारच्या पार्टीसाठी करतोय असं नाही आहे. ते जनसामान्याच्या आहे आणि ते सरकारनं केल्या पाहिजे. सरकारच्या नजरेतून ज्या मागण्या सुटल्या किंवा जो गरीब सुटलेला आहे त्याच्यासाठी आमचा टाहो आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही अदानी अंबानीच्या खिशात पैसे टाकता, ते माझ्या गरिबाच्या घरात पैसे येऊ दे ना, आणि ते पैसे त्या गरिबाच्या घरात यासाठीच ही मागणी आहे, हे आंदोलन आहे. हा सगळा बजेटचा पैसा गरिबाच्या त्याचा वाटेकरी झाला पाहिजे, त्याच्या घरात त्याच्या खिशात पैसे आले पाहिजे. म्हणून जसं त्याच्या हातात तुम्ही झेंडा दिला तर तुम्ही त्याच्या हातात झेंडा घेऊन निवडून आले, आम्ही त्याच्या खिशात पैसे देऊन त्याच्या आत्महत्या थांबवणार आहे. आणि म्हणून त्यांचं स्वागत आहे. तीन तारखेला काय मीटिंग होते, दोन तारखेला मीटिंग आहे, दोन तारखेच्या मीटिंगमध्ये काय निर्णय घेतं, कशा पद्धतीनं समोर जातं ते पाहू. आणि आमचं काही एक खानदानी विरोध नाही आहे, भाजप म्हणजे विरोधात काँग्रेस म्हणजे जवळचा असा विषय नाही आहे. आमच्या जवळ फक्त शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यापेक्षा कोणीही आमच्या जवळ राहू शकत नाही आणि आम्ही कोणाला जवळ ठेवू शकत नाही. आणि ह्या विचारधारा आमची पक्की आहे. आम्ही जो शेतकरी शेतमजुराचा त्याचा आम्ही, त्याच्यामुळं त्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा. कर्जमाफीच्या बाबतीत, दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत, शेतमजुराच्या बाबतीत. आता समिती गठीत करणार होते, पंधरा दिवसात लेखी लिहून दिलं बावनकुळे साहेबांना. आता समिती गठीत झाली नाही म्हणजे तुमच्या सरकारचा स्पीड किती जलद गतीचा आहे, आणि ते शकुंतला एक्सप्रेस आहे का गीतांजली आहे हे अजून समजायला कारण नाही आहे. म्हणजे बाकीचे कामं विमानाच्या स्पीडनं करता आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा वेळ आला का बंडीनं धावता तुम्ही, म्हणजे बंडीतल्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करताय. तर त्यावर आम्ही अधिक आहेच, आमचं दोन तारीख ठेवलं आहे या सगळ्या याच्यासाठी. दोन तारीख या महाराष्ट्राला शेतकरी कशा पद्धतीनं आंदोलन करू शकतं हे शेतकरी शेतमजूर दाखवून देईल.